नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. खूप दिवसापासून वाट पाहत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी मिळाली आहे. ती म्हणजे संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्याची पात्र जिल्ह्याची यादी. यंदाच्या हंगामात निसर्गाच्या लहरीपणामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. शेतात केलेला खर्च यातून मनातून निघलेला नाही. आता तोंडाशी पावसाळ्यामुळे उद्ध्वस्त झालेले आणि दरवर्षीपेक्षा निम्म्यापेक्षा कमी उत्पन्न निघालं आहे. यात शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन शेतकरी मोठ्या अडचणीत आलेला आहे, तसे दिसून पण येत आहे. हंगामाच्या सुरुवातीला पीक लागवडीसाठी शेतकऱ्यांनी घेतलेला पीक कर्ज शेतीत उत्पन्न न निघाल्यामुळे भरपूर अशी शक्यता नाही. आता शेतकरी याच अशा सरकारकडे पाहत आहे की सरकार शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करीन अशी सर्व शेतकऱ्यांना सरकारकडून आज लागलेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी? 30 सप्टेंबर रोजी थकीत असलेल्या व दिनांक 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधीत असलेल्या अल्पमुदत पीक कर्ज आणि पुनर्गठन पीक कर्ज होणार माफ. कर्जमुक्तीची रक्कम राज्य शासन शेतकऱ्यांचा कर्ज खात्यात थेट भरणार आहे. राष्ट्रीयकृत व्यापारी, जिल्हा मध्यवर्ती तसेच सहकारी बँक, ग्रामीण बँक, विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्याकडून शेतकऱ्यांना घेतलेले पीक कर्ज आणि पुणेरी पीक कर्ज माफ होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही कर्जमाफी? आजी व माजी मंत्री तसेच आजी व माजी आणि आमदार, खासदार यांना लाभ मिळणार नाही. केंद्र व राज्य शासनाचे अधिकारी, कर्मचारी, मासिक 25,000 पेक्षा जास्त वेतन असणारे महाराष्ट्र शासनाचे अंगीकृत उपक्रमाचे अधिकारी, कर्मचारी तसेच मासिक 25,000 पेक्षा जास्त वेतन असणारे सहकारी तसेच साखर कारखाने, कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच सहकारी दूध संघ, नागरी सहकारी बँक, सहकारी सूतगिरणी यांचे संचालक मंडळ व या संस्थेमध्ये मासिक 25,000 पेक्षा जास्त वेतन असणारे अधिकारी, 25,000 पेक्षा जास्त निवृत्ती वेतन घेणारे व्यक्ती यांना पण कर्जमाफी योजनेचा लाभ मिळणार नाही. शेती उत्पन्न अतिरिक्त तसेच आयकर भरणारे व्यक्ती हे पण अपात्र आहेत. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेची कार्यपद्धती आपल्या आधार तसेच आधार क्रमांक, बँक खात्याच्या विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या कर्ज खात्याची लिंक करावा. मार्च 2020 पासून बँकने आधार क्रमांक आणि अर्ज खात्याचा रकमेसह तयार केलेला अद्याप सूचना फलक तसेच चावडीवर सुद्धा प्रसिद्ध केले जातील. यामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज खात्याला विशिष्ट ओळख क्रमांक दिला जाईल. शेतकऱ्यांना आधार कार्डसोबत असलेला विशिष्ट ओळख क्रमांक घेऊन आपल्या सहकारी सेवा केंद्रात जाऊन आपले आधार क्रमांकाची आणि अर्ज रकमेची पडताळणी करावी लागणार आहे. नंतर शेतकऱ्यांना कर्ज रक्कम मान्य असल्यास नियमानुसार कर्जमुक्तीची रक्कम कर्ज खात्यात जमा होईल. कर्जरोख सोबत व आधार क्रमांकासोबत शेतकऱ्यांचे वेगवेगळ्या म्हणणे असल्यास ते जिल्हा शेतकऱ्यांच्या जिल्हाधिकाऱ्याच्या समितीसमोर मांडले जाईल. समिती त्याबाबत निर्णय घेऊन अंतिम कारवाई करेल. तर मित्रांनो, हे होतं पीक कर्ज संबंधातलं नवीन अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.